बाळा, भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांची ही पवित्र कथा खऱ्या मनाने ऐकल्यास इच्छित फळ मिळते. ही पवित्र कथा श्रवण करणाऱ्या लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर प्रेमळ भक्तांनो, भगवान भोलेनाथजी आणि माता पार्वतीजी यांची ही पवित्र आणि अत्यंत दुर्मिळ कथा सुरू करूया. भक्तांनो, जर तुम्ही ही पवित्र कथा ऐकत असाल तर तुम्हाला ही पवित्र कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्णपणे ऐकावी लागेल. त्यामुळे ही कथा अर्धवट सोडण्याची चूक करू नका, कारण अपूर्ण कथा ऐकल्याने पूर्ण फळ मिळत नाही. भक्तांनो, महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा आणि हा व्हिडिओ आत्ताच लाईक करून ठेवा. भक्त आणि ज्यांना कोणाला गरज असेल या व्हिडिओची त्यांना जरूर पाठवा. भक्तांनो, एकेकाळी एका शहरात एक श्रीमंत व्यापारी राहत होता. ते भगवान भोलेनाथजींचे परम भक्त होते. रोज पहाटे उठून रोजचे काम करून त्या व्यावसायिकाने भगवान भोलेनाथांची पूजा केल्याशिवाय पाणीही प्यायचे नाही प्यायले नाही. त्यांचा एक छोटासा व्यवसाय होता जो खूप चांगला चालत होता. त्यामुळे तो व्यवसायात अतिशय दयाळू होता, प्रामाणिक होता, गरीब होता आणि असहाय्य लोकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असायचा. असेच दिवस जात होते, पण व्यापाऱ्याची पत्नी त्याच्या त्या सवयीमुळे त्याच्यावर खूप रागावली होती. पण त्याची भगवान भोलेनाथजी बद्दलची भग भक्ती पाहून त्या व्यापाऱ्याची पत्नी त्याच्यावर खूप प्रेम करत होती. त्यामुळे तिने त्याचा कधीही अपमान केला नाही. ती तिच्या शेजारी मजूर म्हणून काम करून तिच्या गरजांसाठी पैसे कमवत असे. त्यामुळे तिच्या संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असे. पण एक दिवस अशी वेळ येते की त्याला अचानक त्याच्या व्यवसायात तोटा होऊ लागतो. भयंकर गरिबीला सामोरे जावे लागते, ज्यामुळे व्यापारी खूप दुःखी होतो, खूप उदास होतो, कारण आता तो त्याच्या घरासाठी आवश्यक असे देखील पुरव गोष्टी पुरवू शकत नव्हता. त्यामुळे त्याच्या पत्नीलाही खूप वाईट वाटू लागले होते. मग दिवस असेच जात होते, दिव दिवस ढकलत चालले होते आणि श्रावण महिना आला. त्या शहरात एक नदी होती. आता व्यापारी रोज व्यवसाय करून त्या नदीकडे जात होते. तेव्हा योगायोगाने भगवान भोलेनाथजी आणि माता पार्वतीजी एकाच मार्गाने कुठेतरी जात होते. मग अचानक पार्वती त्या व्यावसायिकाला पाहते पाहते. आज त्या व्यावसायिकाला श्रावण सोमवारच्या व्रताबद्दल अजिबात आनंद वाटत नव्हता जितका त्याला पूर्वी वाटत असायचा. पण माता पार्वतीला हे समजायला वेळ लागला नाही की व्यापारी इतका दुःखी का झाला होता. तेव्हा माता पार्वती भगवान भोलेनाथजींना म्हणा म्हणतात, हे देवा, हा व्यापारी रोज तुझी पूजा करतो आणि श्रावणाच्या सोमवारी शिवलिंगावर दूधही अर्पण करतो, नित्य प्रक्रमाने तुमची पूजाही करतात. हा तर तुझा खरा भक्त आहे, तरीही तुला तुझ्या या भक्ताची अजिबात पर्वा नाही का रे? मग माता पार्वतीजींचे म्हणणे ऐकून भगवान भोलेनाथजी त्यांना म्हणतात, हे देवी पार्वती, जर मी माझ्या भक्तांची काळजी करणार नाही तर दुसरे कोण करेल?
तेव्हा माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणाली, मग हे भगवान, तू त्या व्यावसायिकाला अजून का मदत केली नाहीस? तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात माता पार्वतीला, हे देवी पार्वती, तू निश्चिंत राहा. आजवर त्याने शिवलिंगाला जी काही बेलाची पाने अर्पण केली आहेत, शिवलिंगाची मनोभावे पूजा केली आहे, ती तीच बेलाची पाने त्याला उद्या रात्री श्रीमंत करतील. असे बोलून माता पार्वतीजी आणि भगवान भोलेनाथजी तिथून निघून जातात. पण त्या मार्गाने येताना झाडामागे लपलेल्या एका चोराने भगवान भोलेनाथजी आणि माता पार्वतीजी यांचे सर्व संभाषण ऐकले होते. त्या चोराच्या मनात विचार आला की शिवलिंगावर चढवलेल्या बेलाच्या पानामुळे तो व्यापारी भगवान धनवान बनू शकतो, तर मी देखील नक्कीच धनवान बनू शकतो. पण त्याच वाटेने महादेवांना येताना पाहून तो चोर झाडामागे लपला. बाळा, लगेचच तो चोर त्या व्यापाऱ्याच्या घराबाहेर जातो आणि घराचा दरवाजा वाजवायला सुरुवात करतो. तेव्हा तो व्यापारी आणि त्याची पत्नी बाहेर येतात आणि त्या चोराला विचारतात, काय झालं, तुम्ही आमचा दरवाजा का वाजवत आहात? तेव्हा चोर म्हणतो, दादा, तुम्ही शिवलिंगावर आत्तापर्यंत चढवलेली बेलाची पाने तुम्ही मला देऊ शकता का? त्या बदल्यात मी तुम्हाला दोनशे सुवर्ण मुद्रा देईन. चोराच्या या गोष्टी ऐकून व्यापारी त्याच्या पत्नीला म्हणतात म्हणतो, प्रिया, तुला काय वाटतं, हा असे का म्हणत आहे? किंवा आपण बेलाची पाने आपण आत्तापर्यंत शिवलिंगावर चढवलेली आहेत ती आपण याला द्यावी का? आपण ही बेलाची पाने त्या चोराला दिले पाहिजे की नाही? तेव्हा व्यापाऱ्याची पत्नी म्हणते की हे नाथ, पुण्याचे पुण्याचे दान कोणालाही देणे चुकीचे आहे, पण बरं, तुमचे मन हे मानत असेल तर नक्कीच तुम्ही त्या व्यक्तीला ही बेलाची पाने देऊन टाका, कारण आता सध्या तरी आपल्याला धनाची आवश्यकता आहे, त्यामुळे आपल्याला या व्यक्तीला ही बेलाची पानं दिलीच पाहिजे. आणि मग त्या व्यापाऱ्याने त्या चोराला सर्व बेलाची पाने गोळा करून देऊन टाकली. मग तो महादेवांच्या मंदिरात जाऊन व्यापाऱ्याने दिलेल्या बेलाची पानं शिवलिंगावर पुन्हा चढवायला चालू करू लागला आणि प्रतीक्षा करू लागला की महादेव आता चमत्कार कधी करतील. तो बोलू लागला की भोलेनाथ, तुम्ही कधी माझ्यावर कृपा करणार आणि मी कधी धनवान होणार. तो हीच प्रतीक्षा करत दुपारपासून रात्रीपर्यंत वाट बघत थांबतो. दुपारची रात्र झालेली असते तरीही चमत्कार काही होत नसतो. तो समोर अजूनही महादेवांच्या चमत्काराची वाट बघत बसलेला असतो. प्रतीक्षा करत करत शेवटी मध्यरात्र होते आणि सर आता प्रतीक्षा करणं थांबवतो, कारण तो खूप क्रोधित झालेला असतो, रागावलेला असतो. शेवटी रागाने तो शिवलिंगावरील सर्व बेलाची पाने रागाने काढायला सुरुवात करतो आणि अचानक त्या क्षणी चमत चमत्कार होतो आणि त्याचे हात शिवलिंगाला चिटकून बसतात. त्याने शिवलिंगावरून आपले हात निघण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण कितीही प्रयत्न करून त्याचे हात शिवलिंगावरून निघत नव्हते.
शेवटी त्या चोराने भगवान भोलेनाथांची क्षमा मागितली आणि अचानक साक्षात देवांचे देव महादेव तिथे प्रकट होतात आणि चोर आश्चर्यचकित होऊन महादेवांना प्रणाम करतो आणि म्हणतो, भगवंता, हे महादेवा, हे काय झाले माझ्या हातून? तेव्हा महादेव म्हणतात, हे लालची मनुष्या, सर्वात पहिले तू आज ज्या व्यापाऱ्याकडून ही बेलाची पाने खरेदी केली आहेस ना, त्याला पहिले पाच हजार सुवर्ण मुद्रा दे, तेव्हा तुझा हात या शिवलिंगावरून सुटला जाईल. दुसऱ्याच दिवशी तो व्यापारी त्या मंदिरात प्रार्थना करायला येतो आणि पाहतो की त्या माणसाचे हात शिवलिंगावर चिटकून बसलेले आहेत आणि त्यामुळेच तो खूप जोरात आक्रोश करीत आहे. मग त्या व्यापाऱ्याने त्याला विचारले, अरे भाऊ, तुझा हात शिवलिंगाला कसा चिकटला? मग चोर त्या व्यापाऱ्याला म्हणाला, मी तुला सर्व काही सांगतो, पण त्याआधी तू लवकर माझ्या घरी जा आणि माझ्या मुलाला पाच हजार त्याला सोन्याची नाणी सोबत आणायला सांग. मग व्यापारी आणि त्याचा मुलगा भगवान भोलेनाथजीच्या मंदिरात पोहोचतात. त्यानंतर त्या चोराने त्याच्या मुलाला पाच हजार सुवर्ण मुद्रा त्या व्यापाऱ्याला द्यायला सांगितल्या. त्या चोराचा मुलगा त्याची गोष्ट मान्य करतो आणि त्या व्यापाऱ्याला पाच हजार सुवर्ण मुद्रा देऊन टाकतो आणि अचानक त्या पोरा पोराचे हात, त्या मनुष्याचे हात शिवलिंगावरून निघतात आणि शेवटी तो चोर व्यापाऱ्याला सर्व घडलेली गोष्ट सांगतो. हे सर्व दृश्य पाहून माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणते, हे प्रभू, तुम्ही तुमच्या भक्ताला म्हणजे त्या व्यापाऱ्याला अजूनपर्यंत कोणतेही धन दिले नाही. तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात की माझ्याकडे धन कुठे आहे जे मी त्याला जाऊन देऊ? पण आता माझा भक्त गरीब देखील नाही आहे, याचा परिणाम तुम्ही स्वतःच बघा तुमच्या डोळ्यांनी. तुम्हीच पुरावा बघा. त्या उद्योगपतीवर जशी कृपा झाली ना तशी तुम्हा सर्वांवरही हो, हीच आमची प्रार्थना. तुम्हीच पुरावा घ्या, या उद्योगपतीवर जशी आपल्याला कृपा झाली तवीच तशीच आपल्या सर्वांवर हो. हीच पुढील कथा ऐकत राहा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. कमेंट्समध्ये ओम हर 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 महादेव लिहायला विसरू नका. आता तुम्ही तुम्हाला श्रव श्रावण सोमवार व्रताची दुसरी गोष्ट सांगणार आहे. कारण असे म्हटले जाते की मी कथा ऐकल्याने व्रताधारी स्त्रीचे व्रत पूर्ण होते. भक्तांनो, एकदा भगवान भोलेनाथजींना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी माता पार्वतीजी प्रचंड तपश्चर्या पाहून सर्व देव भगवान भोलेनाथजींकडे पोहोचले आणि त्यांच्याकडून माता पार्वतींच्या मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना सुरू केली. तेव्हा भगवान भोलेनाथजी माता पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी सात अशींना पाठवले, सात ऋषींना पाठवले. माता पार्वतीजींपर्यंत पोहोचल्यानंतर त्या सात ऋषींनी भगवान भोलेनाथजींचे अनेक अवगुण सांगितले आणि त्यांना भगवान भोलेनाथजींशिवाय इतर कोणाशीही लग्न तरी लग्न करण्यास सांगितले. पण माता पार्वतीला फक्त भगवान भोलेनाथशीच लग्न करायचे होते, त्याशिवाय इतर कोणाशीही लग्न करायला त्या अजिबात तयार नव्हत्या. लग्नापूर्वी प्रत्येक पतीला आपल्या पत्नीच्या वागणुकीबद्दल जाणून घ्यायचे असते. त्यामुळे भगवान भोलेनाथजी स्वतः माता पार्वतींची परीक्षा घेण्याचे ठरवले. तेव्हा माता पार्वती भगवान भोलेनाथजींना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करीत होत्या. त्याच ठिकाणी साक्षात भगवान भोलेनाथजी प्रकट होतात आणि माता पार्वतींना वरदान देऊन अंतर्धान पावतात. तिथे जवळच एक नदी होती. त्या नदीत एक मुलगा आंघोळ करीत होता. त्यानंतर अचानक एक मगरी त्या मुलाला पकडते. त्यामुळे तो मुलगा आपला जीव वाचवण्यासाठी जोरजोरात ओरडू लागतो. जेव्हा आई पार्वतीजींना त्या मुलाची किंकाळी ऐकली तेव्हा त्यांना स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. तेव्हा माता पार्वती त्या मुलाला पाहून घाबरली आणि त्या नदीजवळ पोहोचली आणि त्यांनी पाहिले की एक मगर त्या मुलाला नदीत ओढत आहे. तेव्हा तो मुलगा माता पार्वतींकडे पाहतो आणि माता पार्वतीला म्हणतो, हे माते, मला आई वडील नाहीत आणि मला मित्रही नाही, म्हणून माता माझे रक्षण कर. मग माता पार्वतीजी त्या मगरीला सांगतात की या मुलाला तू सोडून दे. माता पार्वतींचे म्हणणे ऐकून मगरीने सांगितले की दिवसाच्या उत्तरार्धात म मगरीने सांगितले की दिवसाच्या उत्तरार्धात प्राण्यांना माझे अन्न बनवायचे आणि आज हा मुलगा माझ्या दुपारच्या जेवणाच्या वेळी या नदीत आंघोळ करायला आला. कदाचित देवालाही मी या मुलाला माझे अन्न बनवावे असे वाटत वाटले असेल, म्हणून मी त्याला असे का सोडू? मग माता पार्वतीजी मगरीला विनंती करू लागली की या मुलाला सोडून दे, मी तुला जे काही हवे आहे ते द्यायला तयार आहे. आई पार्वतीचे म्हणणे ऐकून मगरीने सांगितले की मी या मुलाला सोडू शकतो, पण तू भगवान भोलेनाथांची तपश्चर्या करून त्यांनी तुला दिलेले वरदान जर तू मला the less तर नक्की मी या मुलाला सोडून देईन. तेव्हा ती आश्चर्यचकित झाली. तिला तिला वाईट वाटले. पण भगवान भोलेनाथांची तपस्या करू कर्या मिळून जे मिळवले मिळवलेले वरदान ते मगरीला द्यायचे म्हणजे ती उदास झाली. ती ठीक आहे म्हणाली, इतके दिवस तपश्चर्या करून मला मिळालेले फळ मी नक्की तुला द्यायला तयार आहे. मग पार्वतीचे बोलणे ऐकून मगरीने माता पार्वतीला समजावण्यास सुरुवात केली. हे माता पार्वती, तू उत्साहात निर्णय घेऊ नकोस. तू लाखो वर्ष केलेली इतकी कठोर तपश्चर्या कोणत्याही देव आणि दानवांना शक्य नाही किंवा त्याचे फळ मीही घेण्यास पात्र नाही. तू या मुलाचा विचार करणं सोडून दे, कारण या मुलाच्या विचारासाठी लाखो वर्ष तपश्चर्या करून मिळालेले फळ तू मला देत आहेस. तेव्हा माता पार्वती म्हणाली, माझा निर्णय ठरला आहे. मी माझ्या तपश्चर्याची फळ तुम्हाला द्यायला तयार आहे. या मुलाला सोड. मगरीने देवी पार्वतीला आपल्या तपश्चर्येचे फळ दान करण्याची प्रतिज्ञा केली आणि माता पार्वतीने आपल्या तपश्चर्येचे फळ मगरीला देऊन टाकले. महादेवांच्या या प्रभावामुळे ते मगर अगदी तेजस्वी झाले. मगर आता पार्वतीला म्हणते, हे माते, तुझ्या आयुष्यभराची पुंजी या मुलावर घालवलीस, पण मी तुमची चूक सुधारण्यासाठी तुमची इच्छा असेल तर तुम्हाला अजून एक संधी देऊ शकतो. तेव्हा माता पार्वती त्या मगरीला म्हणाली, हे मगर, मी तपश्चर्या पुन्हा नव्याने सुरू करू शकते, पण आज मी जर तुला या तपश्चर्येचे फळ दिले नसते तर तू या मुलाचे प्राण घेतले असते, त्याचा जीव पुन्हा भेटला नसता, कारण मनुष्याचा जन्म हा खूप अनमोल जन्म आहे. काही वेळानंतर तो मुलगा आणि ते मगर अचानक गायब झाले.
मग माता पार्वती मनातल्या मनात विचार करू लागले की आता तर मी माझ्या तपश्चर्येचे फळ त्या मुलाला दान केले आहे, त्या मगरीला दान केले आहे, आता मी नव्याने माझी तपश्चर्या करायला सुरुवात करते. आणि माता पार्वतीने भोलेनाथजींची तपस्या दुसऱ्यांदा चालू केली. तेव्हा अचानक भगवान भोलेनाथ महादेव माता पार्वतींच्या समोर प्रकट होतात आणि ते माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, तू आता तपश्चर्या का करत आहेस? भगवान भोलेनाथजीचे म्हणणे ऐकून माता पार्वती त्यांना म्हणाल्या, हे भगवान, मी तुला माझ्या पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करीत आहे आणि मी माझ्या तपश्चर्येचे फळ दान केले आहे, म्हणून मी तुला प्रस तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी पुन्हा तपश्चर्या करत आहे. तेव्हा भगवान भोलेनाथजी हसत मुखाने माता पार्वती पार्वतींना म्हणात म्हणतात, हे देवी पार्वती, मीच त्या मुलाचे आणि मगरीचे रूप धारण केले होते. मला बघायचे होते की तुम्हाला प्राणीमात्रांची दया आहे की नाही, तुम्हाला तुमच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ अधिक काही आहे की नाही. यासाठी मी एक लीला रचली होती, कारण मी एकटाच आहे जो अनेक रूपात प्रकट होतो आणि माझ्या अनेक शरीरात भिन्न निर्भय रूपे आहेत. त्यामुळे आता तुम्हाला पुन्हा तपश्चर्या करण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या परीक्षेत यशस्वी झाला आहात आणि आम्ही खूप आनंदी आहोत. आणि देवांचे देव महादेव माता पार्वतींशी विवाह करतात. भक्तांनो, आता तुम्ही तुम्हाला सांगू की श्रावण सोमवारचा उपवास कधीपासून सुरू होतो का, त्यामुळे श्रावण सोमवार हा पवित्र महिना आहे. तर या कथेतून भक्तांनो तुम्ही काय शिकला आहात हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या व्हिडिओची ज्यांना गरज आहे त्यांना स्वामी भक्तांना त्या अनेक स नक्की शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.